सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी महिला ध्वजवाहक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A PT Usha, B Saina Nehwal, C Mary Kom, D PV Sindhu. उत्तर आहे डी PV Sindhu. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी भारताचे पथक प्रमुख कोण आहे? A Abhinav Bindra, B Devendra Jhajharia, C Gagan Narang, D Narasimha Yadav. उत्तर आहे सी गगन नारंग. पुढचा प्रश्न.